करून महाराजांनी काल सांगितलं नाही ना महाराज, खरी भानगड कुठे आहे माहितीये का माता माऊल्यांनो? आता प्रवचनाला महाराज लोक सांगते, पण तुमचं लक्ष बाई बाई ही रडते का? मोकळी रड जरा, मोकळी रड. ही रडते का ती बाई? तर तिथं रडा नाही, हिच्या डोळ्यात पाणी नाही. अरे पण महाराज भोकू भोकू मिळाल. तुम्ही ऐका ना काय सांगा ते. गरुड पुराणामध्ये 13व्या झाल्यानंतर तर गुरुवर्य बसले, 13व्या झाल्यानंतर जो 13व्याचं पिंड 10 दिवस तुम्ही जे पिंड, आता ही जागा नाही सांगायची पण मी सांगतोय, नामस्मरण का गरजेचं, अभंगाचं विषयांतर करणार नाही, ही जागा नाही. पण हे बा 10 दिवस तुम्ही जे पिंड देतात, 9 दिवसाच्या पिंडामध्ये मृतात्म्याचं शरीर तयार होतं, वायुरूपी शरीर तयार होतात. आमचे महाराज बसले ते सगळं मुखत होते त्यांच्या विनायक महाराज, वायुरूपी शरीर तयार होतं ना. 10व्या दिवशी आपण आवडतीचा पिंड देतो, ते हे ठेवा, ते ठेवा, हे ठेवा, कारण 10व्या दिवशी त्याचं शरीर तयार झाल्यानंतर भूक उत्पन्न झालेली असते. 11व्या 12व्या 13व्या दिवशी तुम्ही जे पिंड देतात आणि 13व्या नंतर खरा प्रवास आहे वर्षभर, हा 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 बहु भीतीपुरापर्यंत प्रवास आहे, यम सदनाच्या अलीकडे 84 लक्ष नरक यातना, 16 भुवन लागतात, गजेंद्र भवन, हे सगळे भुवन आहे. आणि खरी तिथं भानगड आहे. तुम्ही जर नामस्मरण केलं असेल, वैतरणा नावाची नदी नाहीये, शालवानी नावाचा वृक्ष नाही, हा उलट टांगे ती, हा मारी ती जोडी ती, हा हा लय भानगड आहे तिथं. ते खरं तुमचं पुण्य तिथं कामाला येतं. तुम्ही जर चांगलं वागेल असेल, नाही तर काय हा जमतच नाही ना घरात, नुसता राड आहे. हा या 2 महिन्यात लग्न करून का भीतर टाकलीच ना. खूप बोलण्यासारखं आहे. म्हणून भगवंताचं नामस्मरण करा. आपल्या घरामध्ये सासू सासऱ्यांना जीव लावा. अरे रत्न आहे नाही, 10 लाखाची 20 लाखाची FD केली ना, खरं सांगू का, ही FD तुमची, नका ना त्यांना भाकरी वाचून मारू तुम्ही. आहा तो तर नाही नाही ते 1 वाजता येत्या मामजींचं काय, आमच्या मामजींना सकाळीच खायला लागत बाई, ते 1 वाजता अगं तुझ्या येणे भजे दणकून आणले रोडवर, रसात चुरू चुरू भजे आणले, पावट टाको टाको वसन काका, आणि तू भाकरी वाचून म्हाताऱ्याला मारिते नका बहिणींनो. बस काही नाही, नामस्मरण म्हणजे काय, वेळेवर खाऊ घाला बस. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा हेच सांगतायत. अभंगाच्या चतुर्थ चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा आपल्याला हेच सांगतायत.
सलगीच्या उतारा, सलगीच्या उतारा,
सलगीच्या उतारा, सलगीच्या उतारा,
तुका म्हणे क्षमा करा ना, तुका म्हणे, तुका म्हणे क्षमा करा, सांगा विनावी तो तुम्हासी सांगा विनवी तो तुम्हासी.
तुका म्हणे क्षमा करा, तुका म्हणे क्षमा करा.
सांगा विनवी तो
तुम्हासे, सांगा तुम्हासे.
संत महंत सिद्ध ऋषीना, संत संत महंत सिद्ध ऋषी ऋषीना ऋषीना.
संत महंत
संत महंत सिद्ध ऋषी ऋषीना.
नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकला, सांगा विनवितो तुम्हासी. संत महंत सिद्ध ऋषी नामे तरला नाही कोण, ऐसा देवा निवडून. सलगीच्या उत्तरा तुका म्हणे क्षमा करा. अभंगामध्ये जे चिंतन आपण केलं, जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी आपल्याला फक्त सांगतायत की या नरदेहात तुम्ही आलात तर काय करा, भगवंताचं नामस्मरण करा. अरे पापाचे पर्वतच्या पर्वत तुम्ही लंघन करशाल, जळून जातील ते. बस हेच जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला विनवणी करून, साधू संत विनवणी करून सांगतायत. म्हणून आजची ही सेवा जी आपल्या ट्रस्ट मंडळींनी माझ्यावर विश्वास दाखवला त्याकरता आता आमचे महेश भाऊ मळ्यात आहे महाराज, पाय तुटलाय पण सगळे ऑपरेटिंग घरून बसल्या बसल्या करताय. एकदा अध्यक्ष करता सुद्धा टाळ्या होऊन जाऊ. हा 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 महाराज कॅप्टन खमका लागतो, कॅप्टन. हा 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 आपला कॅप्टन खमका आहे महाराज, खरंच. पाय गेलाय महाराज तरी मळ्यामधून ऑपरेटिंग सगळी करतायत. वा. म्हणून सर्व बॉडीचे आमचे भजनी मंडळ सर्व ज्येष्ठ मोठे तुम्हाला पाहून पाहून तुमचं ऐकून ऐकून या ठिकाणी मोठं झालं आहे आज सर्व ट्रस्ट. आणि त्याचबरोबर ज्यांची पंगत आहे आज आमचे बाबासाहेब थोरमिशे पाटील असतील, त्याचबरोबर शांताराम जाधव असतील आणि आमचे राजू तात्या टिक्कल, त्रिवेणी संगम आहे आज. आज काहीतरी मला तरी वाटतं लापशी सोडून काहीतरी वेगळा कार्यक्रम राहील आज. हा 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 आज काहीतरी बदलेला आयटम निश्चित असणार आहे, मी गेलो नाही पाहायला. हा हा सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्या. आमचे फेसबुक लाईव्ह करणारे आमचे दादासाहेब संत आज खास महाराज, काय ताकद आहे महाराज, कारण काय स्वर आहे. वा, एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या, रत्न आहे महाराज. हा हा.
हे कोहिनूर हिरेच्या आपल्या वारीमधले एक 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 रत्न आहे महाराज वारीत. नेहमी मार्गदर्शन. मला त्या दिवशीच विचारलं, म्हटलं तुम्ही पाहिजे, ताकद आली महाराज. असते आमचे सोनवणे काका असतील, त्यांचा मुलगा मी एकाच आणि ते तर आले नाही, नातवाला सुद्धा घेऊन महाराज सर्व बालगोपाळांचे दररोज यायचं बरं का रे. हा मी कुठं राहतो बशील. हा हा सगळे हा. तर सर्वांचं धन्यवाद. माता माऊल्यांना तुम्ही आलात, काही ते वेळ वाकडा निघून गेला असेल तुमचंच लेकरू उद्या तुमच्या तसे बसायला. सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो आणि आजच्या दिवसाची सेवा या ठिकाणी आपण थांबून घेऊ. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज आ विठ्ठल जय जय विठ्ठल.
माऊली विठ्ठल जय.
हा बोलिले बोलिले देवा करा क्षमा अपराध महाराज. नाही उच्चारिला लेखा करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा टाका पायावरती करा करा क्षमा महाराज सुनी. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, रामेश्वर भगवान की जय. हे मुलांनो, लाल टाळ एका गोणीत टाका आणि दुसरे टाळ दुसऱ्या गोणीत टाका. लाल पट्ट्याची टाळ वेगळ्या गोणीत. उठू नका कोणी. हो, खाली बसा एक मिनिट, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. अजून सूचना आहे बरोबर, खाली बसा, बसा खाली. आज अखंड.